माध्यमातून आपण पुढं जात असताना राजकारण आणि समाजकारण या दोन्ही गोष्टी वेगळ्या असतात. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना प्रेरित होऊन आम्ही आमची भूमिका समाजाप्रती असणाऱ्या कामाची तळमळ ज्यावेळी समाजासमोर ठेवली आणि 4 वर्षामध्ये आम्ही 11 जिल्ह्यात आणि कर्नाटकमधल्या 3 जिल्ह्यामध्ये पुरोगामी संघर्ष परिषदेचं काम वाढवू शकलो. त्याचं कारण जर काय असेल तर आज तुमच्यासमोर केशरी रंगाची शिधापत्रिका, ज्यांचं धान्य स्वस्त धान्य दुकानातून चालू असलेलं बंद केलं जाते आणि कार्डाची फ्रॉड केल्यानंतर ते सुद्धा धान्य मिळत नाही, अशा तक्रारी आमच्याकडे भरपूर होत्या. कांबळे साहेबांनी मला सांगितलं, सर असं असं होते आणि या तक्रारी सर्वसामान्य जनतेच्या आहेत, ज्याच्या दारात ट्रॅक्टर आहे, ज्याचा 5 एकर ऊस आहे, अशा लोकांना हे धान्य मिळते. आणि ही आमच्या शेजारी आमच्या सोबत असणारी जी गरीब माणसं आहेत की ज्यांना रोजीरोटीचा प्रश्न पडतोय, अशा लोकांचं नाव मात्र त्या स्वस्त धान्याच्या दुकानामध्ये नाही आहे. खूप वाईट वाटलं आम्हाला ते. आम्ही निर्णय घेतला आणि डायरेक्ट जिल्हा पुरवठा अधिकारी जे आहेत बारकुल साहेबांशी आपलं सगळ्यांचं शिष्टमंडळ भेटलं. त्यामध्ये त्यावेळी प्रदेशाध्यक्षा सुनीता खटावकर मॅडम, पश्चिम महाराष्ट्राच्या उपाध्यक्षा सौ सुजाता कांबळे मॅडम आणि प्रत्येक कामात हिरिरीनं भाग घेत असलेले आमचे राज्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय दादासाहेब कांबळे साहेब हे सातत्यानं आमच्या सोबत असत आहेत. मधल्या काळात थोडासा गॅप वाढला, पण जिल्ह्याच्या संघटिका म्हणून नंदिनी मॅडमनी सुद्धा परत जोर धरला. ज्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही धूळ आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय म्हणून युवकच्या जिल्हाध्यक्षा संगीता होगुंडे मॅडमनी सांगितलं की आपल्याला हा कारखाना बंद करायचा आहे. ताकदीनं आम्ही त्याच्यामध्ये उतरलो आणि आम्ही ते आंदोलन सुद्धा यशस्वी करून दाखवलं. आता एक मात्र तुम्ही लक्षात ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे सांगितलंय हक्काच आहे आपल्या, ते आपल्याला मिळालं पाहिजे. राज्य कुठल्या पक्षाचं येते ह्याच्याशी आमचं अजिबात काही देणं घेणं नाही. नव्यानंच आपल्यात सामील झालेले माननीय जगन्नाथ खोडे साहेबांना मी सांगतो की आमची जी चळवळ आहे खोडे साहेब, ही समाजाभिमुख आहे. आमच्या आडवं येणाराची आम्ही लांबी, रुंदी, उंची, खोली अजिबात बघत नाही. त्याचा करेक्ट कार्यक्रम करतो आणि मग त्याला मी सांगतो हे तुझं काम आम्ही केले बघ.
जो अधिकारी आमचं काम करेल चिंचकर मॅडम, त्या अधिकाऱ्याचा आपण त्याच्या कार्यालयामध्ये जाऊन सत्कार करायचा. पण जो अधिकारी नियमात बसतोय पण डावलतोय त्याचा मात्र तोंडाला काळं फासून सुजाता मॅडम आपण सत्कार करायचा, हे लक्षात ठेवा. आणि इथून पुढे आक्रमक भूमिका ही तुमची राहणार आहे. आता हे जे कॉम्बिनेशन आहे महिलांचं, महिला पदाधिकारी, आमच्या महिला पदाधिकारी कुणालाही घाबरत नाहीत, तुमच्या माहितीसाठी सांगतो. फक्त सुतावरून स्वर्ग चढण्यासाठी आम्हाला ते सूत पाहिजे असते. एकदा सूत मिळालं की स्वर्ग आम्ही तुम्हाला चढवून दाखवतो. हा एक ट्रेलर झाला, पण कुठलंही काम असू दे, आजपर्यंत आम्ही ज्या ज्या आंदोलनाच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे ती सगळी आपली सुनीता मॅडम आंदोलनं यशस्वी झालेली आहेत. कुठलंही आंदोलन नाही, कुठलाही कांबळे साहेब आपण कुठला विषय मध्ये सोडलाय, कुठलाही विषय आम्ही मध्ये सोडलेला नाही. फक्त ज्याच्यासाठी आम्ही राबतोय तुमची चिकाटी, तुमची सोबत आम्हाला त्या ठिकाणी लागत असते. राजकारणाचं काय हो, इथे येऊन काय आम्हाला आमदारकी लढवायची नाही, तुमच्या वार्डात काय आम्हाला कुठे उभा राहायचं नाही, आम्हाला इथं सरपंच व्हायला यायचं नाही. पण आमची माणसं डोळा आहे त्यांना, त्यांना जर तुम्ही आंधळ बनवत असला आणि त्यांच्या ताटातलं हिसकावून घेत असला तर हे पुरोगामी संघर्ष परिषद कधी सहन करत नाही. बोलण्यासारखं खूप आहे, शासनाच्या अनेक योजना आहेत, तुम्ही ताकदीनं पुढे या. जिथं जिथं तुम्हाला अडचण येईल त्या त्यावेळी आम्ही तुमच्यासोबत कायम उभा राहू, हा या ठिकाणी तुम्हाला मी शब्द देतो आणि माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय महाराष्ट्र.